सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला धानय्या सर, गाव तोळनूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आज सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. काल सोळा जानेवारी रात्री महाराष्ट्र टी ई टी परीक्षांचे निकाल जाहीर करण्यात आले. अनेक विद्यार्थी याच्यामध्ये यश संपादन केलेले आहे. यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा मनापासून हार्दिक शुभेच्छा. C T E T Central Teacher Eligibility Test February दोन हजार सव्वीस, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट होणार आहे. या परीक्षाचा तयारी कशा पद्धतीने केला पाहिजे, काय वाचन केलं पाहिजे, कसं वाचन केलं पाहिजे, कसं आपल्याला रिझल्ट भेटतो, या विषयावर माझा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. कृपया परीक्षा पास होत असताना जे विद्यार्थी डी एड पास झालेले आहेत, डी एड आणि ज्यांचा ग्रॅज्युएट कंप्लीट आहे, असे विद्यार्थी पेपर क्रमांक एक देऊ शकतात. मग डी एड कंप्लीट झालेल्या विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ आहे. खरं तर मी सेट आणि नेट या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी मी आतापर्यंत व्हिडिओ तयार केलेले आहे आणि करणार सुद्धा आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या प्रेमाचे आग्रह की धानय्या सर, तुम्ही सी टी ई टी साठी सुद्धा व्हिडिओ बनवा, तुमचा अनुभव आमच्या कामाला येतील, तुमचं मार्गदर्शन आपल्याला एक रस्ता दाखवतील, सी टी ई टी बद्दल माहिती सांगावी, असं विद्यार्थ्यांचा प्रेम प्रेमाचा आग्रह केल्यामुळं मला जेवढं कळतात तेवढं मी तुमच्या समोर सांगणार आहे. जेव्हा वेगवेगळ्या राज्यांच्या सेट एक्झाम देत असताना मला जो काही अनुभव मिळाला, त्या सेट आणि नेटचा अभ्यास केलेला माणूस मी टी ई टी आणि सी टी ई टीचा अभ्यास केलाच नाही आत्तापर्यंत. आजपर्यंत सुद्धा मी सी टी ई टी आणि टी ई टीचा एक पेजही वाचन केलेलं नाही.
स्वामी समर्थांच्या चरणीवर हा हात ठेवून मी म्हणत आहे, स्पेशल टीईटी साठी अभ्यास मी केलंच नाही. जो काय मी सेटचा अभ्यास केलो होतो, नेटचा जो अभ्यास केला होतो, त्या अभ्यासाच्या जोरावर, त्याच्या आधारावर आणि जे सध्या मी विद्यार्थ्यांना जो काय शालेय विद्यार्थ्यांना मी जे काय शिकवतो त्या अनुभवावर, त्या ज्ञानावर मी आतापर्यंत thirty nine times T E T परीक्षा पास झालेले आहे. थर्टी नाईन टाइम्स, त्याच्यामध्ये वीस वेळा हा सीटीईटी एक्झाम आहे. म्हणजे विदाऊट स्टडी थर्टी नाईन परीक्षा जर टीईटी मी पास होत असेल, वीस वेळा सीटीईटी पास होत असेल, छत्तीस वेळा सेट ते अभ्यास करून पास झालो, मग तुम्हाला कसं आहे, मॅक्झिमम विद्यार्थी सेट, मॅक्झिमम विद्यार्थी काय करतात, महाराष्ट्राचं टीईटी देतात परंतु सीटीईटी देत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे भीती, मनात भीती असतो की सीटीईटी पेपर हा खूप हार्ड असतो, सीटीईटी पेपर इंग्लिश मीडियम मध्ये विचारतात, सीटीईटी परीक्षामध्ये जो प्रश्नपत्रिका असतो तो खूप डिफिकल्ट लेवलवरती असतो, हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियम मध्ये प्रश्न विचारत असल्यामुळं आपल्याला कळत नाही, अवघड आहे असं समजून खूप विद्यार्थी पेपर दिले नाही. मी सर्वच्या सर्व विद्यार्थी मित्रांना हात जोडून प्रामाणिकपणाने सांगतो, महाराष्ट्राच्या टीईटी पेक्षा दहा पटीने सीटीईटी पेपर सोपं आहे, सोपे असतात आणि एकदम स्टँडर्ड पद्धतीने प्रश्न ते विचारतात. असं मेमरी बेस्ड प्रश्न विचारत नाही. भारताचा राजधानी कोणता आहे असं मेमरी बेस्डचा प्रश्न नसतो. फक्त तुम्ही शिक्षक झाल्यानंतर तुम्हीच एक चांगला शिक्षक कसा असायला पाहिजे असं ओपिनियन बेस्ड प्रश्न विचारतात. तुम्ही काय कराल, एक सिच्युएशन देणार, एक कॉन्टेक्स्ट देणार, एक संदर्भ देणार आणि खाली प्रश्न तुम्हाला चार पर्याय देणार, त्याच्यामध्ये तुम्ही एक चांगला शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल असं प्रश्न विचारतात. त्यामुळं फक्त प्रश्न समजून घेण्याचे थोडं प्रयत्न करा, ऑटोमॅटिकली परीक्षा पास होतोच. मग पेपर क्रमांक एक चा जो पेपर आहे डीएड झालेल्या विद्यार्थ्यासाठी एकूण पाच घटक आहे. पाच घटकापैकी पहिला घटक आहे, पहिला घटक आपण म्हणू फर्स्ट लँग्वेज. मग फर्स्ट लँग्वेज मध्ये तुम्हाला मराठी विषयासाठी प्रश्न विचारतात आणि जेव्हा तुम्ही हे तीस मार्कांचं मराठी विषयाचं प्रश्नपत्रिका जर पाहिलं तर एवढा आनंद होईल तुम्हाला, अतिशय सोप्यातील सोपं सोप्यातील सोपं प्रश्न विचारतात. मी हे अनुभवाच्या आधारे सांगत आहे.
एकदम सिंपल. तुम्हाला वाटेल बाप रे एवढं सोपं पेपर आहे का, हे सीटीईटी पेपर म्हणतात का ह्याला? असं सोपं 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 साधा साधा प्रश्न. तिथं सोपं आहे म्हणून गडबड गडबड करायचं नाही, फक्त वेळेचं मॅनेजमेंट करून आपल्याला पेपर सोडवायचा आहे. फक्त वेळ पुरत नाही. सीटीईटी मध्ये काय अवघड आहे तर वेळ पुरत नाही, हा एकच प्रॉब्लेम आहे सीटीईटी मध्ये. थोडं प्रश्न मोठे विचारतात, प्रश्न मोठं वेळ कमी असल्यामुळं, म्हणजे कमी म्हणजे तुम्हाला आहे वेळ असतो, फक्त आपल्या वेळ बघून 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 आपल्याला प्रश्नपत्रिका व्यवस्थित सोडवायचं. हे तीस प्रश्नामध्ये पंधरा प्रश्न पॅसेजच्या आधारित, एक गद्यखंड एक पॅसेज दिलेले असतात, खाली प्रश्न असतो मराठीमध्ये, ते प्रश्न वाचन करा आणि त्या मराठी पॅसेजमधून उत्तर हुडका. आणि एक गद्यखंड आणि एक पद्य, एक पोएम असतो, खाली प्रश्न असतात, प्रश्नांचं उत्तर त्या पोएममध्ये हुडकायचं. पंधराच्या पंधरा प्रश्न तुम्हाला सापडतो. आणि उरलेले पंधरा प्रश्न हा मराठी अध्यापन शास्त्रावरती विचारतात. मराठी अध्यापन कसा केला पाहिजे, कोणतं मेथड आपण वापर केला पाहिजे, मराठी अध्यापनावरती तुम्हाला अध्यापन शास्त्रावरती प्रश्न असतो. किंवा टीचिंग मेथड्सवरनं, लर्निंग लर्नर म्हणजे काय, लर्नर कॅरेक्टरिस्टिकवरती प्रश्न विचारतात, लर्नर सिद्धांतावरती प्रश्न विचारतात, टीचिंग मेथड्सवरती प्रश्न विचारतात, प्रश्न म्हणजे इव्हॅल्युएशन मेथडवरती प्रश्न विचारतात, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, असे प्रश्न तुम्हाला साधं सोपं सोपं प्रश्न विचारतात. त्यामुळे तीस पैकी तीस तुम्हाला इथे भेटलंच पाहिजे. डोळे झाकून तुम्हाला पंचवीस मार्क भेटून जातो, एवढं सोपे असतात. तीस पैकी तीस तुम्ही घ्याच. आणि त्याच्यासाठी साधं सोपं तुम्हाला मी म्हणत आहे, हा तर माझा सेट आणि नेट साठी असलेलं पुस्तक आहे. मग ह्याचा आणि टीईटीचा काय संबंध आहे, तर पहिला जो प्रकरण आहे, पहिला प्रकरण अध्यापनशास्त्र, हे प्रकरण तुम्ही व्यवस्थित वाचन करा. आणि या प्रकरणाच्या आधारे म्हणजे सुरुवातीला जो दिलेलं आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, हे तर तुम्ही कंपल्सरी वाचन करा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वरून. या दरवेळी एक पाच प्रश्न ह्याच्यावरनं असतो, पाच प्रश्न. त्यामुळं हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वाचन करा. आणि त्याच्यानंतर इथं टीचिंग अप्टिट्यूड म्हणून एक घटक आहे, इथं कमीत कमी किती पेजेस आहे बघा, सात आठ पेजेस आहे. हा एवढं पेजेस तुम्ही एवढं दहा ते पंधरा पेजेस आहे, पंधरा पेज, पंधरा पेज व्यवस्थित वाचन करा, पंधरा मार्क घ्या, एवढंच करा. आणि हे पंधरा पेजेस सगळीकडे आपल्याला उपयोग पडणार आहे. कुठे उपयोग पडणार सांगतो मी. मराठी अध्यापनासाठी ही पहिला घटक वाचन करा. त्याच्यानंतर दुसरा लँग्वेज, तुम्ही इंग्लिश घेतला असेल किंवा हिंदी, ओके, माझं माहितीप्रमाणे इंग्लिश घेतलं तर बेटर. काही विद्यार्थी नाही सर आपल्याला इंग्लिश अवघड जातो म्हणून आम्ही हिंदी घेतो, असू द्या, कुठलंही असलं तरी तीस प्रश्न. मग तीस प्रश्नामध्ये पंधरा प्रश्न हा तुम्हाला पुन्हा एक इंग्रजीचा पॅसेज आणि खाली पंधरा प्रश्न पंधरा क्वेश्चन हा पॅसेजच्या आधारित आणि पोयमच्या आधारित आणि पंधरा प्रश्न अध्यापन शास्त्रावरून इंग्लिश टीचिंग मेथड्सवरनं प्रश्न विचारतात. तिथं इंग्रजी अध्यापन पद्धत, ग्रामर ट्रान्सलेशन मेथड म्हणजे काय, डायरेक्ट मेथड म्हणजे काय, सजेस्टोपेडिया म्हणजे काय, त्याचा काय फायदा होतो, इव्हॅल्युएशन म्हणजे काय, formative evaluation, objective evaluation, summative evaluation, असे इंग्रजीसाठी हे आपलं महाराष्ट्र टीईटी साठी एक पुस्तक मी लिहिलं होतं. हा, मग हे पुस्तक अनेक विद्यार्थी घेतलेले आहेत आणि त्यांचा कल्याण झालेले आहेत, ते परीक्षा पास झालेले आहेत. मग हे जे तीन शेवटचे टॉपिक आहे, म्हणजे शेवटची जे युनिट आहे ह्या पुस्तकमधलं, अतिशय छोटंसं पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकातील शेवटचे तीन चार पेजेस मन लावून व्यवस्थित वाचन करा. हे पंधरावा चॅप्टर, पंधरावा चॅप्टर पंधरा मार्क फिक्स्ड, एक दोन तीन किती पाच पेजेस आहे, एवढं एवढंच पेजेस मन लावून व्यवस्थित वाचन करा, रिपीट रिपीट वाचन करा. ह्याच्या आधारित हे पंधरा मार्क तुम्हाला मिळून जातील. आणि काही बेसिक ग्रामर विचारतात, टेन्स विचारतात, चेंज the voice विचारतात, डिग्री विचारतात, पार्ट ऑफ स्पीच विचारतात, noun, pronoun, verb, adverb, conjunction, interjection, types of sentence विचारतात, assertive sentence, declarative sentence, interrogative sentence, imperative sentence, असे साधं सोपं एवढं तुम्ही इंग्रजीसाठी रेफर करा. त्याच्यानंतर आहे चाइल्ड सायकोलॉजी. चाइल्ड सायकोलॉजीमध्ये पंधरा प्रश्न बेसिक प्रश्नावरती विचारतात, बेसिक प्रश्न म्हणजे चाइल्ड सायकोलॉजीच्या आधारित, आणि पाच प्रश्न स्पेशल विद्यार्थी, जो अपंग विद्यार्थी असतो, अंध विद्यार्थी किंवा दिव्यांग विद्यार्थी, त्यांना आपण कसं शिकवायला पाहिजे त्यांच्या आधारित एक पाच प्रश्न आणि दहा प्रश्न अध्यापन शास्त्रावरती, टीचिंग मेथड्सवरती प्रश्न विचारतात. तिथं स्कूल ऍडमिनिस्ट्रेशनवरती प्रश्न विचारतात, विद्यार्थ्यांचा शिक्षक क्वालिटी, गव्हर्नमेंट पॉलिसी यांचा परिणाम अध्यापनवरती कसे होत असतो. एकदम सिंपल. चाइल्ड सायकोलॉजीसाठी सुद्धा तुम्ही हेच घटक वाचन करा. आपलं जो पहिला प्रकरण आहे, पहिलाच प्रकरण तुम्ही ह्याच्यातील पहिलाच प्रकरण वाचन करा, इथं पण उपयोग पडतो. आणि पर्यावरण, पर्यावरणासाठी तुम्ही काय करा, पहिली ते आठवी पर्यंत जो काही पुस्तक आहे आपलं शालेय पाठ्यपुस्तक, ते एकदा व्यवस्थित रिव्हिजन मारून घ्या. आणि तीस प्रश्नापैकी पंधरा प्रश्न पर्यावरणाच्या कंटेंट बेस्डवरती प्रश्न विचारतात आणि पंधरा प्रश्न हा अध्यापन शास्त्रावरती.
प्रश्न विचारतात. जे तुम्ही भूगोलाचे शिक्षक आहात, तुम्हाला रिव्हरबद्दल माहिती सांगायचं आहे, रिव्हरच्या आजूबाजूबद्दल माहिती. मग मी एकदा आमच्या सगळं विद्यार्थ्यांना कुठं घेऊन गेलो होतो, नदीच्या काट्याला घेऊन गेलो होतो. इथे बोरी म्हणून आहे, बोरी उमरगीला, बोरी दाखवण्यासाठी. मुलं लय आगाऊ असताना आम्ही तिकडे दाखवत दोघं उडीच मारले, <laughs> बोंबलं त्याला बाहेर काढायला लय. इथं तुम्हाला ना भूगोल विषय अध्यापन करत असताना कोणता मेथड तुम्ही वापर कराल, खाली प्रश्न चार मेथड्स दिलेले असतात. सीटीईटी मध्ये सगळे सगळे प्रश्न मेमरी बेस्ड वरती विचारत नाही, ओपिनियन बेस्ड वरती, तुमचा अभिप्रायवरती प्रश्न विचारतात. त्याच्यासाठी हा बेस्ट आणि एक पुस्तक, मग आपलं जो सेटचं पुस्तक आहे ह्याच्यातील जो नववा प्रकरण आहे, नववा प्रकरण हे एक पुस्तक वाचन करा. हात जोडून विनंती, ह्या पुस्तकामधूनच प्रश्न एक हजार एक टक्के येतोच, फक्त कन्सेप्ट समजून घ्या. हे सेट नेटचं पुस्तक असलं तरी सीटीईटी साठी परफेक्ट आहे हा एक युनिट, ह्याच्यातील हा पर्यावरण युनिट, हे पर्यावरण युनिटाचा हा घटक तुम्ही वाचन करा. आणि सर प्रश्न इंग्लिश आणि मराठी हिंदीमध्ये असतो की हो मराठीमध्ये समजून घ्या. आणि एकदा कन्सेप्ट समजलं तर ऑटोमॅटिकली उत्तर आपण लिहितोच हे पर्यावरणासाठी. आणि त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स, गणितासाठी पहिली ते आठवी पर्यंत गणिताची पुस्तक, शालेय पाठ्यपुस्तक ते एकदम व्यवस्थित उगा सहज वाचन करून घ्या. आणि ह्या पुस्तकातील जो पाचवा सहावा घटक आहे गणिताशी संबंधित तेही तुम्ही रेफर करा. हा, आणि ओव्हरऑल आपल्याला किती मार्क्स पाहिजे, नव्वद मार्क्स पाहिजे परीक्षा पास होण्यासाठी, जे जनरल कॅटेगरीचं, ओपन कॅटेगरीचं विद्यार्थी. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, मराठी विषयाला पंचवीसच्या वर मार्क सहज पडतात, इंग्रजीला सोळा ते सतरा मार्क घ्या, चाइल्ड सायकोलॉजीला अठरा पर्यंत मार्क, आपलं पर्यावरणाला अठरा मार्क कंपल्सरी हा माझ्या पुस्तकमधून पडायलाच पाहिजे. का तर तेवढं मी गोळा केलेलं, तेवढं कंटेंट, तेवढं वाचन करा. आणि त्यानंतर आपलं मॅथमॅटिक्स जरी तुमचं वीक असलं तरी दहा ते बारा मार्क मिळून जातो. हे एवढं जरी तुम्ही टार्गेट ठेवला पंचवीस सतरा अठरा अठरा बारा, बघा मार्क्स किती होतात, पंचवीस पाच सतरा पाच सात पाच सात बारा बारा आठ बारा आठ वीस अठ्ठावीस अठ्ठावीस आणि दोन तीस तीस तीन तीन पाच सहा सात आठ नऊ नऊ मार्क.
मग जर मला वेळ भेटला तर मी काय करणार आहे, लँग्वेज फर्स्ट मधील एक दोनशे कन्सेप्ट मी तुम्हाला वेळ मिळाला तर सांगण्याचे प्रयत्न करतो. हा, त्याच्यानंतर लँग्वेजसाठी, इंग्लिश लँग्वेजसाठी दोनशे कन्सेप्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. चाइल्ड सायकोलॉजीचा चारशे कन्सेप्ट, पर्यावरणाचा चारशे कन्सेप्ट, मॅथमॅटिक्सचा शंभर, अशी तेराशे कन्सेप्ट सांगण्याची प्लॅनिंग मी केलेलं आहे. परंतु फक्त वेळेचा अभाव खूप अडचण आहे. माझा माझा अडचण तुम्हाला सांगून उपयोग नाही. इथं फक्त रिझल्ट ओरिएंटेड इन्फॉर्मेशन व्हायला पाहिजे. वेळ खूप कमी आहे, एवढंच मी सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र टीईटी परीक्षापेक्षा सीटीईटी पेपर सोपे असतात. एकदा जावा पेपरला, पेपरला बसा आणि परीक्षा पास व्हा, रिझल्ट येणारच आहे. घाबरून एकदा रिझल्ट अपयश आलं तरी खचून जायचं नाही. पुन्हा एकदा व्यवस्थित आपण प्रयत्न करून रिझल्ट काढला पाहिजे. फक्त प्रिपरेशन करत असताना पूर्ण डिवोटेडने आपण प्रिपरेशन करतो का, हा प्रश्न स्वतःसाठी विचारा. बघा, एकदाही टीईटी टीईटी आणि सीटीईटीचा अभ्यास न करता जर मला रिझल्ट भेटत असेल तर मी तुम्हाला पूर्णपणे शब्द देतो, येणाऱ्या दिवसात येणारा जो महाराष्ट्राची सेट आता होईल जेव्हा, त्याच्यासाठी तर एक हजार एक टक्के मी पूर्ण तयार करणार आहे. तुम्हाला विषय घेऊनच येतो. आता सीटीईटी पुढील वेळात चार टी सीटीईटी होणार, पेपर एक, पेपर दोन, पेपर तीन, पेपर चार. आता फक्त दोनच आहे. चला, सेटच्या आधारे टीईटी आणि सीटीईटीची सेवा करण्याची संधी आपण सगळ्यांनी दिलेली आहात. माझा मराठी व्यवस्थित नाही तरी माझा भावना समजून घ्यावी आणि अभ्यास करा. येणाऱ्या सीटीईटी मध्ये तुम्हाला यश मिळो हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. पुस्तक जर पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही फोन करा, आमचे मॅडम तुम्हाला पुस्तक पाठवून देतील. पुन्हा एकदा नमस्कार.